आणि तुमचे वस्ताद आदरणीय पवार साहेब हे काय छोटे मोठे वस्ताद नाही, फार मोठे वस्ताद आहेत. 50 वर्ष सामान्य लोकांच्या हितासाठी या वस्तादने भाजपच्या विरोधात त्या ठिकाणी लढा लढला आणि कितीही मोठी ताकद आली तरी ती ताकद या वस्तादा समोर कमी पडली, ही आपण सर्वांनी तिथं बघितलेलं आहे. या वस्तादाने अनेक पैलवान तयार केले. एखाद्या पैलवानाला असं वाटलं एखादी कुस्ती जिंकल्यानंतर, अरे वाह, आपण लय भारी पैलवान झालो. दुसऱ्या कुस्तीमध्ये त्याला विजय मिळाला आणि मग त्या पैलवानाला असं वाटलं, अरे वाह, अजून मोठा पैलवान आपण झालो. असे अनेक पैलवान साहेबांनी तिथं नेते म्हणून राजकीय दृष्टिकोनातून तयार केले आणि त्यातल्याच काही पैलवानांना असं वाटायला लागलं की चला आता वस्तादाबरोबर आपण कुस्ती करूया. अहो, त्या पैलवानांना मला सांगायचे, वस्ताद हा सोपा नसतो आणि साहेबांसारखा वस्ताद असेल तर सोपा नसतोच, कारण का वस्ताद नेहमी नेहमी शेवटचा डाव हा राखून ठेवतो. आणि या इलेक्शनमध्ये जे कुणी गद्दारी केलेले लोक आहेत, तुम्हा आपल्या सगळ्यांना विचारांना सोडून गेलेले आहेत, त्यांना या राजकीय कुस्तीमध्ये चिटपट केल्याशिवाय आपण राहायचं नाही, हे सगळ्यांनी डोक्यात ठेवायचं.